नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. महाराष्ट्राच्या निवडणुकीत उत्तर प्रदेशाचे काही मुद्दे आल्याचं दिसत आहे. त्यात बटेंगे तो कटेंगे अशा प्रकारच्या घोषणा सत्ताधाऱ्यांकडून देण्यात येत आहेत. त्याचेच माइल्ड व्हर्जन म्हणजे प्रधानमंत्री narendra modi यांनी दिलेला एक है तो सेफ है चा नारा. प्रधानमंत्र्यांनी हा नारा काँग्रेसच्या जाती आधारित जनगणनेच्या मागणीच्या विरोधात दिला होता. तर कटेंगे तो बटेंगे हा नारा देखील आरक्षणाभोवती चाललेल्या राजकारणावरून उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिला होता. नंतर हा प्रचार त्यांच्या नेत्यांनी एका विशेष समुदायाच्या विरोधात सुरू केला. तो समुदाय म्हणजे मुस्लिम समाज. भाजप नेहमीच मुस्लिम समाजाला निशाण्यावर घेत असते. भाजप किंवा संघाचा मुस्लिम विरोध हा मुसलमानांना विरोध करण्यासाठी नाही, तर त्यांच्या माध्यमातून ओबीसी, एससी, एसटी यांना हिंदू बनवण्यासाठीचा प्रचार आहे, असे अनेक सामाजिक जाणकारांचे म्हणणे आहे. त्यामुळे निशाण्यावर जरी मुस्लिम असले तरी बाण मात्र ओबीसी, एससी आणि एसटी यांनाच मारला जातो. भाजप व संघाची ही खेळी सर्वच राजकीय नेत्यांना कळत नाही. ज्यांना ती कळते ते त्यांच्या प्रचाराचा भाग होऊ इच्छित नाही. अशातच महायुतीतीलच भाजपचा मित्र पक्ष असलेल्या अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने कटेंगे तो बटेंगे या प्रचाराला विरोध केल्याचं दिसत आहे. केवळ राष्ट्रवादीतच नाही तर भाजपमधीलच काही नेते आता या प्रचाराला विरोध करत आहेत. त्यात पंकजा मुंडे व नुकतेच काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेल्या अशोक चव्हाणांचे नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. कदाचित हे नेते मुस्लिम मतांचे राजकारण करण्यासाठी आपल्या पक्षापेक्षा वेगळी लाईन धरत असावेत, परंतु असे असले तरी उत्तर प्रदेशात दिलेल्या घोषणांचा महाराष्ट्राशी काय संबंध असा प्रश्न आता चर्चेचा विषय बनला आहे. महाराष्ट्र व झारखंडच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने जाती आधारित जनगणना व आरक्षणाची मर्यादा 50% वाढवण्यात येईल अशा प्रकारच्या घोषणा केल्या. त्याला काउंटर म्हणून भाजपने कटेंगे तो बटेंगे व एक है तो सेफ है असं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. जाती जातीत विभागल्याने आपले नुकसान होईल असे यातून सांगण्याचा प्रयत्न भाजप करताना दिसत आहे. भाजप ही आधीपासूनच जातीय जनगणनेच्या विरोधात आहे. 2018 साली म्हणजेच 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी तत्कालीन गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी 2021 ला जातीय जनगणना करणार असल्याचे सांगितले होते. परंतु नंतर सरकार बनल्यावर मात्र भाजपने त्यापासून यू टर्न घेतला. सुप्रीम कोर्टात तर मोदी सरकारने लिहूनच दिले की ते जातीय गिनती करणार नाहीत. यावरून विरोधक फारच आक्रमक झाल्याचे दिसले व लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी याच मुद्द्यावर जास्त भर दिला.
त्याचा त्यांना फायदाही झाला. आता तसाच फायदा महाराष्ट्र व झारखंडच्या विधानसभा निवडणुकीत घेण्यासाठी काँग्रेसने पुन्हा एकदा जातीय गणनेचा मुद्दा उचललेला आहे. यालाच भाजपने कटेंगे तो बटेंगे व एक है तो सेफ है म्हणत काँग्रेसला उत्तर देण्याचा प्रयत्न केला. महायुतीत भाजप सोबत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते व शिवाजीनगर मानखुर्द विधानसभेचे उमेदवार नवाब मलिक यांनी भाजपच्या या प्रचाराला विरोध केला आहे. मलिक म्हणाले की अशा प्रकारचा प्रचार हा घृणास्पद आहे. उत्तर प्रदेशात या प्रकारच्या प्रचारामुळे आधीच पक्षाला, बीजेपीला नुकसान झालेले आहे. धार्मिक राजकारण हे फार काळ टिकत नाही. राजकारण हे रोजी रोटी कपडा मकान या भोवती झाले पाहिजे. लोकांच्या विकासाच्या मुद्द्यावर राजकारण झाले पाहिजे. अशा प्रकारच्या चर्चांमुळे काही लाभ होणार नाही. नवाब मलिकांनी भाजपकडून केल्या जाणाऱ्या प्रचाराला विरोध करत याने महायुतीचे महाराष्ट्रामध्ये नुकसान होईल अशी भूमिका घेतली आहे. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजित पवार, स्वतः अजित पवार यांनी देखील या प्रचाराचा विरोध केला आहे. अजित पवार विरोध करताना म्हणाले की अशा घोषणा उत्तर प्रदेशात चालतील पण महाराष्ट्रात नाही. हा महाराष्ट्र साधू संतांचा आहे, शिवप्रेमींचा आहे, फुले आंबेडकरांचा आहे, असं म्हणत अजित पवारांनी भाजपच्या घोषणांचा विरोध केला. भाजपमधीलच अन्य नेते पंकजा मुंडे व राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांनी देखील त्यांच्याच पक्षाच्या प्रचाराला विरोध केल्याचे दिसते. अशोक चव्हाण म्हणाले की या घोषणांची गरज नाही, या अप्रासंगिक घोषणा आहेत, लोकांना त्या आवडणार नाहीत व मी वैयक्तिक पातळीवर या घोषणांचा विरोध करतो. पंकजा मुंडेंनंतर घोषणांना विरोध करणारे अशोक चव्हाण हे भाजपमधील दुसरे नेते आहेत. पंकजा मुंडेंनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत भाजपच्या कटेंगे तो बटेंगे या प्रचाराला विरोध करत म्हटले की केवळ मी त्या पक्षाचे आहे म्हणून त्याचं समर्थन करणार नाही, केवळ विकासावरच काम झाले पाहिजे असा माझा विश्वास आहे. माझे राजकारण वेगळे आहे, या आख्यायिकेची गरज नाही असंही त्या म्हणाल्या. म्हणजेच एका बाजूला पक्षाचे सर्वोच्च नेते व देशाचे प्रधानमंत्री ज्यावेळी निवडणुकीच्या प्रचाराचा एक नेरेटिव्ह सेट करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला राज्यातीलच नेते मात्र त्याला साथ घालत नाहीत, उलट ते त्याला विरोध करत असतील तर यावरून भाजप व महायुतीतच दोन भाग झालेत का असा प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही.